एनडीव्हीआयचा अर्थ काय, फुल फॉर्म काय तेही त्यांनी सांगितलं नाही. मी आपल्या परवानगीने सांगू इच्छितो की हे एकोणीसशे त्र्याहत्तरचं तंत्रज्ञान आहे, Normalise Difference Vegetable Vegetation Index N D V I. आणि अध्यक्ष महोदय, याकरता उपग्रहांनी सबंध पृथ्वीचे फोटो काढायचे असतात. भारतीय उपग्रहामध्ये ती क्षमता नाही आहे. आपल्यामध्ये युरोप किंवा अमेरिकेतल्या उपग्रहाची माहिती फुकट मिळते आपल्याला. तुमच्याही शेताचा एनडीव्हीआय काढता येतो आपल्याला बाहेरच्या उपग्रहातून. यावर अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत मिळणार आहे का नाही, हे जे आकडे काहीतरी एनडीव्हीआय वगैरे सांगून शेतकऱ्यांना गुमराह करायचा प्रयत्न चाललाय, हे मंबो जम्बो चाललंय, एक त्यावर वेगळी चर्चा ठेवा. शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का नाही हा खरा प्रश्न आहे. तुम्ही काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आता आणायला लागलाय. उपग्रहाची तुम्ही फोटोग्राफी करणार आहात, प्रत्येक शेताची करणार आहात का? प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा एनडीव्हीआय काय आहे दर आठवड्याला सांगणार आहात का? हे शक्य आहे का तुम्हाला? त्यातून खरं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आता आपण करेक्ट करा की दुष्काळी परिस्थितीमध्ये हिरवळीचं मोजमाप करून दुष्काळ आहे का नाही बोललं जातं. अतिवृष्टी करता काही नवीन टेक्निक टेक्नॉलॉजी आपण आणली असती परभणी विद्यालयाला, पण आम्हाला सांगा ना काय ते, शेतकऱ्याला सांगा की कशी मदत मिळणार आहे. तो काहीतरी गोलमोल सांगता आम्हाला, मदत मिळणार आहे का हे शेतकऱ्याला कळलं पाहिजे चर्चेतून.
ठीक आहे चव्हाण साहेब, चव्हाण साहेब ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपण एकदा चर्चा करून सगळ्यांना उत्तर द्यायला सांगा.
नाही, एक मिनिट, मला वाटतं हा प्रश्न हा प्रश्न चौघांनी आतापर्यंत चार सन्मान्य सदस्यांनी विचारला आणि मंत्री महोदयांनी चार वेळा या उत्तर या विषयाचं दिलंय. बसून घ्या, बसून घ्या, आपल्या पुढे जायचं, बसून घ्या. मी मंत्री महोदयांच्या उत्तरात स्पष्टपणे मी स्वतः ऐकलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी चारशे पंच्याण्णव.